नमस्कार. आजच्या एपिसोडचं नाव आहे 80% गहन प्रश्न. परवा छत्रपती संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलून झाल्यानंतर एक पालक माझ्याशी बोलायला आले आणि ते मला म्हणाले की मी शाळेत होतो आणि नंतर कॉलेजमध्ये होतो तेव्हा पूर्ण वेळ 70 ते 80% असे मला मार्क मिळत राहिलेले आहेत. मी काही फार मोठं शिक्षण केलेलं नाही आहे. मी एक माझा स्वतःचा व्यवसाय चालवतो आहे, घर आहे, गाडी आहे, खाऊन पिऊन सुखी आहे. पण माझा मुलगा एक्झॅक्टली माझ्यासारखाच आहे, त्यालाही 70 ते 80%च मार्क मिळतात. तर माझं तर होऊन गेलं, आता या मुलाचं मी काय करू? तो काय खूप हुशार नाही आहे, पण तो वाईटही नाही आहे. बरं, बाकी काही म्हणावं तर कलाक्षेत्रामध्ये, अभिनय क्षेत्रामध्ये, खेळामध्ये अशी त्याला कुठेच खूपशी गती नाही आहे. तो सगळीकडे आनंदाने नॉर्मल राहतो आहे. तर माझ्या मुलाचं काय होईल आणि त्याच्या परफॉर्मन्ससाठी मी काय करू? हा इतका काळजाला भिडणारा प्रश्न आहे, कारण आपल्यापैकी 80% लोक हे आपण नॉर्मल आहोत. नॉर्मल म्हणजे काय? आपण एक्सेप्शनली हुशार, काहीतरी प्रचंड ॲबिलिटी असलेलेही नाही आहोत आणि आपण अगदी मागे पडलेलोही नाही आहोत. तर या 80% काय करायचं ह्याचा हा मोठा प्रश्न होता. आणि मी त्यांना जे उत्तर दिलं तेच तुम्हाला सगळ्यांना आज सांगतो आहे, कारण हे आपल्यापैकी 80-90% माणसांना लागू पडणारं उत्तर आहे. मी त्यांना असं म्हटलं की मूल आनंदाने रोज शाळेत जात आहे, शाळेचा अभ्यास वेळच्या वेळी संपवत आहे, परीक्षेच्या आठवडाभर आधी अभ्यासाला लागून व्यवस्थित अभ्यास करतो आहे आणि 70-80% मार्क मिळवतो आहे. अशा सिच्युएशनमध्ये पालकांना वाटत राहतं की ह्यांनी जर अजून अभ्यास केला तर मार्क खूप वाढतील आणि ते त्या मुलांच्या मागे लागतात. पण असं युजली होत नाही. 80 ते 85% बॅरियरला अडकलेले किंवा त्याच्या पुढे न जाणारी मेजॉरिटी मुलं असतात. ह्याचा सरळ अर्थ असा आहे की शाळेमध्ये ज्या प्रकारची बुद्धिमत्ता तपासली जाते त्या परीक्षांमधून, त्या प्रकारची बुद्धिमत्ता या मुलाची नाही आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की तो आयुष्यात मागे पडणार आहे. या मला प्रश्न विचारणाऱ्या गृहस्थांप्रमाणेच त्याला स्वतःचा काहीतरी व्यवसाय धंदा सापडेल, तो तो चांगला करेल आणि सुखाने राहू शकेल. पण या बदलत्या जगामध्ये त्याला तो व्यवसाय धंदा सापडावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स खराब होऊ नये यासाठी काही गोष्टी करणं गरजेचं आहे.
त्यातली पहिली गोष्ट म्हणजे दिवसाला 2 तास ह्याच्या पलीकडे अभ्यासाचा आग्रह धरायचा नाही आहे. उरलेला वेळ जो आहे तो त्या मुलाला चांगले अनुभव यावे यासाठी खर्च करायचा आहे. म्हणजे साधारण 12-13 वर्षाचं मूल झालं की तुमच्या मित्रमंडळींमध्ये, ओळखीच्यांमध्ये, नातेवाईकांमध्ये, जवळपासच्या लोकांमध्ये जे कोणी व्यावसायिक आहेत, वेगळे वेगळे धंदे उद्योग करता आहेत, त्यांच्याबरोबर मुलाला न चुकता संध्याकाळी काम करायला पाठवायचं. ज्याला इंटर्नशिप म्हणतात, अनुभव घेणे म्हणतात, तशा गोष्टींमध्ये मुलांना अगदी 12व्या 13व्या वर्षापासून अनुभव द्यायचा, छोटी छोटी कामं करू द्यायची. म्हणजे त्यांना हे जग किती मोठं आहे, किती वेगळे वेगळे व्यवसाय उपलब्ध आहेत आणि कशा प्रकारे जगातला प्रॉब्लेम एखादा शोधून त्याच्यावर काम करून आपल्याला स्वतःचा व्यवसाय उभा करता येतो, आयुष्यभरासाठी पैसे कमवायची सोय होती, लोकांशी इंटरॅक्ट करण्याची सवय लागते आणि प्रश्न शोधून त्याच्यावर उत्तरं शोधायची एक क्लुप्ती जमून जाते. ज्या लोकांना हे जमतं ते आयुष्यामध्ये खूप यशस्वी होतात. पण हे जर त्यांनी लहानपणापासून बघितलेलं असेल, कशा प्रकारच्या सिस्टीम्स त्याच्यासाठी क्रिएट करावे लागतात, यंत्रणा लागते, ह्याचा जर त्यांना अंदाज आला असेल तर ही मुलं आयुष्यात पुढे जातात, त्यांचा कॉन्फिडन्सही खूप वाढतो. त्यामुळे मार्कांच्या मागे न लागता आपलं मूल 70-80% जाता आहे ह्याच्यात आनंद माना. अभ्यासामध्ये खूप जास्त त्यांना वेळ शाळेव्यतिरिक्त घालवायला लावू नका, पण त्यांना हा व्यवसायाचा, उद्योगाचा अनुभव घेऊ दे. लहानपणापासून समाजामध्ये जाणीव होऊन समाजामध्ये काम करायची सवय लागू दे, तर ही मुलं आयुष्यामध्ये आनंदाने आणि सुखाने पुढे जाणार आहेत.